मालवणमधील राजकोट किल्ल्यावर उभारण्यात आलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा कोसळलाय. हा पुतळा नेमका कशामुळे कोसळलाय हे मात्र अद्यापही कळू शकलेलं नाहीये. विशेष म्हणजे नौदल दिनानिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 4 डिसेंबर 2023 ला मालवणमध्ये येऊन या पुतळ्याचं लोकार्पण केलं होतं आणि अवघ्या 8 ते 9 महिन्यातच हा पुतळा आता या ठिकाणी कोसळलेला आहे. मात्र छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती हा पुतळा नेमका कसा कोसळला यामागील कारण अद्यापही कळू शकलेलं नाहीये, त्याचा शोध सुरू आहे.
कारण छत्रपती शिवाजी महाराजांची अस्मिता ही maharashtra ची अस्मिता आहे आणि आमची अस्मिता आहे आणि त्यामुळे या पुतळ्याच्या बांधकामामध्ये, या पुतळ्याच्या बसवण्यामध्ये, या पुतळ्यामध्ये जो काही हलगर्जीपणा असेल, आपण बघितलं असेल की संपूर्णपणे जे स्ट्रक्चर वापरलं ते एकदम स्टीलचं वापरलं गेलं, लोखंडी वापरलं गेलं, ते 6 महिन्यात वर्षभरातच खरं तर गंजतं आणि या सगळ्या कामाचा भ्रष्टाचार झाला आहे की याची चौकशीला सरकारने वेगळी समिती नेमली पाहिजे, नाहीतर आम्ही शिवप्रेमी म्हणून तीव्र आंदोलन करू.
याची पूर्ण माहिती नाही. तशी घडली असेल तरी अत्यंत दुर्दैवी घटना आहे. माझी खात्री आहे की आमचे पालकमंत्री हेच PWD खात्याचे मिनिस्टर असल्यामुळे ते सगळ्या प्रकारची चौकशी करतील. पण चौकशी करण्यापेक्षा सुद्धा पुतळा त्वरित उभं करणं हे पहिलं कर्तव्य राहील, कारण आदरणीय पंतप्रधान महोदयांच्या हस्ते त्याचं उद्घाटन झालेलं होतं.
आता खुद्द maharashtra चा आणि भारताचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या बाबतीत देखील यांनी असाच काहीतरी घोटाळा केलेला असणार आणि त्यामुळं हा पुतळा आज कोसळला किंवा तिथल्या परिस्थितीला तोंड देऊ शकला नाही, याची जबाबदारी ही या maharashtra सरकारची आहे.
Zee 24 taas.